आपल्या आवडत्या बाप्पासाठी रोज नैवेद्यात काय ठेवायचं हा प्रश्न पडला असेल आणि साखरही नको हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मी तर म्हणते रवा आत्ताच भाजून ठेवा, 5 मिनिटात होतो हा गुळाचा शिरा. 2 चमचे तुपावरती मी कापलेले ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. हे ड्रायफ्रूट्स चिरताना ना आपण जर कटिंग बोर्ड घेतला तर बऱ्याचदा ते उडतात, तर अशा वेळेला एखादा फडका घेतला आणि त्याच्यावर हे कापले तर हे छान आणि पटकन कापले जातात. हे छानपैकी परतून घेऊया, त्याने हे क्रंची लागतात, छान दाताखाली आले की चवही छान लागते. छान तुपात तळले गेलेले आहेत. आता आपण हे वाटीत काढूया. आता मी घेतला 1 वाटी रवा. रवा छान परतून घ्यायचा आहे तुपावर. ड्रायफ्रूट्स आपण ज्या तुपात तळले त्याच तुपात आता हा रवा सुद्धा छान भाजून घ्यायचा. गॅस एकदम स्लो ठेवायचा, मीडियम किंवा मंद आचेवर, आणि छान भाजून घ्यायचा. आता मी घेतलाय गूळ आणि आता आपण गूळ किसून घेऊया. इथे एका वाटीला 3 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि 1 वाटी रव्याला 1 वाटी गूळ असं घेतलेलं आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडं कमी जास्त करू शकता, पण एका वाटीला 1 वाटी गूळ पुरेसा होतो. गूळ गरम पाण्यात घालून जरा हलवला की तो वितळतो. आपला रवा सुद्धा भाजत आलेला आहे. आता आपण घालूया पुढच्या गोष्टी. 0.75 चमचा वेलची आणि जायफळ पावडर, मगाशी आपण घातलेले ड्रायफ्रूट्स, तळलेले ड्रायफ्रूट्स हे घालूया आता. एकदा छान परतून घेऊया आणि आता घालूया हे पाणी, गुळाचं पाणी.
एक 2 मिनिटं झाकण ठेवूया. 1 वाटीला 3 वाटी पाणी व्यवस्थित पुरतं. सगळं रवा शोषून घेतो आणि मग रवा छान फुलतो तो. आता आपण घालूया 2 चमचे तूप. तुम्हाला हा गुळाचा शिरा कसा वाटला हे मला नक्की सांगा. तुमच्या जर काही टिप्स असतील तर त्याही कमेंट बॉक्समध्ये टाका. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव घेऊन त्या सगळ्यांबरोबर शेअर करेन. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूचं बेल बटनसुद्धा दाबा. बाय.